प्रभाग क्रमांक एकमध्ये शिट्टीचा जयघोष, उमेदवार रविंद्र पाटील यांचा नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आष्टा नगरपालिका पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रचाराचे तापमान दिवसेंदिवस वाढत असून रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात दाखल झाली आहे. प्रत्येक उमेदवार आपले चिन्ह व कार्यघटनांचा संदेश घरोघरी पोहोचवण्यासाठी प्रचंड मेहनत घेत आहेत. प्रभाग क्रमांक एकचे उमेदवार रविंद्र पाटील यांनी प्रभागात काढलेल्या प्रचार फेरीला नागरिकांचा उत्स्फूर्त आणि मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाला. प्रभाग क्रमांक एकमध्ये शिट्टीच वाजणार आणि शिट्टीच गाजणार असा आत्मविश्वासपूर्ण निर्धार यावेळी रविंद्र पाटील यांनी व्यक्त केला. दीर्घकाळ केलेला दांडगा जनसंपर्क, प्रभागातील प्रश्नावर योग्य अभ्यास तसेच शांत, संयमी व सर्वसमावेशक नेतृत्वशैली असले नेतृत्वशैली यांच्या जोरावर मतदारांचे मनोमनी स्थान मिळवत असल्याचे चित्र दिसत आहे. नागरिकांनी त्यांच्या कामांचे सातत्य, लोकांमध्ये मिसळणारी स्वभाव वैशिष्ट्ये आणि सर्वांना न्याय देणारी भूमिका यामुळे रविंद्र पाटील यांना या निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळेल असा जनमताचा कलही प्रचारादरम्यान जाणवत आहे. प्रभाग क्रमांक एकमध्ये निवडणुकीची हवा शिट्टीच्या बाजूने जोरदार वाहताना दिसत असून मतदारांचा वाढता प्रतिसाद लक्षवेधी ठरत आहे.
आष्टा शहर विकास आघाडीचे एक नगराध्यक्ष पदाचे उमेदवार
दादांचा फोन आला वैभव दादांचा.